गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
राज्य शासनाने चालू शैक्षणिक वर्षापासून उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण योजना सुरू केले. या निर्णयाचा ताराराणी पक्ष विद्यार्थी आघाडीच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आघाडीच्या वतीने शहरातील सर्वच महाविद्यालयात साखर वाटप करून जल्लोषही करण्यात आला. चालू शैक्षणिक वर्षापासून मुलींना राज्य शासनाने उच्च शिक्षण मोफत देण्याची योजना जाहीर केली. त्यानिमित्ताने आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थी आघाडीच्या वतीने कैलासवासी Dattajirao Kadam society textile engineering college, Yashwantrao Chavan polytechnic, Shri Venkatesh महाविद्यालय, D K S C college येथे विद्यार्थिनींना साखर वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष सुहास कांबळे, शहर अध्यक्ष फहीम पाथरवट, डी के टी कॉलेज विद्यार्थी आघाडी अध्यक्ष सुयश सुतार, सत्यशील खवरे, आदित्य सूर्यवंशी, अश्विनी भाटुंगे, भाग्यश्री हिटणी, मयूर डांगरे, गुंडू पुजारी, साई खाडे, दर्शन वाळुंकुंजे, अथर्व पाटील आदींसह पदाधिकारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.